नमस्कार मंडळी, amitshah यांनी केलेली टीका आपल्या जिव्हारी लागलेली नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sharadpawar हे म्हणत असले तरीही त्यांच्या ती जिव्हारी लागलेली आहे इतकं नक्की. शिर्डी येथील भाजपच्या अधिवेशनात amitshah यांनी sharadpawar यांच्या दगाफटक्याच्या राजकारणावर टीका केली होती आणि ती टीका पवारांच्या जबरदस्त जिव्हारी लागलेली आहे हे आज उघडकीस आलं. कारण या टीकेला प्रत्युत्तर देताना sharadpawar यांनी सेक्युलरवाद्यांच्या नरेटिव्हचा आसरा घेतलेला आहे. जे सेक्युलरवादी आहेत, मोदी शाह भाजप विरोधक आहेत, ते amitshah यांना तडीपार असं म्हणत असतात, त्यावरून त्यांच्यावर टीका करत असतात आणि त्याचाच आधार ज्यावेळेस sharadpawar यांच्यासारखे जुने जाणते नेते घेतात त्यावेळेस पवारांची कुठली तरी नस ही दुखली गेलेली आहे याची खात्री पटते. sharadpawar हे कायदा नियम जाणणारे आहेत आणि ते ज्यावेळेस नरेटिव्हचा आधार घेतात त्यावेळेस पवार यांना नेमकं काय सांगायचं आहे किंवा पवार हे कशामुळे इतके व्यथित झाले असा प्रश्न पडतो. मंडळी, amitshah यांच्यावर तडीपारीचा आरोप का केला जातो हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सोहराबुद्दीन हा गुजरातमधला एक स्मगलर माफिया होता. पोलीस एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यावेळेस amitshah हे गुजरातचे गृहमंत्री होते. देशभरातल्या सगळ्या सेक्युलरवाद्यांनी आणि विशेषतः मोदी शाह यांना पाण्यात बघणाऱ्या सगळ्या व्यक्तींनी amitshah यांच्यावर आरोप केला. त्या आरोपाला दयाल नावाच्या एक पोलीस अधिकारी देखील त्याच्यात होता. त्याने आरोप केला की amitshah यांच्या सांगण्यावरून हा एन्काउंटर झाला, हा एन्काउंटर नाही तर हा खून आहे. आणि हे प्रकरण गुजरात हायकोर्टात गेलं. आता amitshah हे गृहमंत्री, त्यांच्यावर आरोप झालेला होता आणि त्यामुळे या प्रकरणामधून amitshah यांचा कुठेही हस्तक्षेप नको, त्यासाठी हे प्रकरण गुजरातच्या बाहेर न्या असा या सेक्युलरवाद्यांचा म्हणणं होतं आणि ते त्यांनी सुप्रीम कोर्टात मांडलं. आता बरोबर आहे, खुद्द गृहमंत्र्यांवर जर असे आरोप होत असतील तर त्या तपासाला गृहमंत्री हे बाधित करू शकतात आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जोपर्यंत ह्या प्रकरणाचा तपास होत नाही तोपर्यंत amitshah यांनी गुजरात हायकोर्टाच्या क्षेत्राच्या बाहेर राहावं. याला तडीपारी म्हणतात का मित्रांनो? याला तडीपारी म्हणतात का? तडीपारी काय असते हे जर sharadpawar यांच्यासारख्या जुन्या जाणत्या नेत्याला माहीत नसेल तर काय म्हणायचं? आणि amitshah यांनी ते मान्य केलं, ते बाहेर गेले, त्या प्रकरणातून amitshah निर्दोष सुटले. आणि तरीही देशातले सेक्युलर अजूनही तडीपारीवर अडून बसलेले आहेत आणि त्यात आता sharadpawar यांचा समावेश झालेला आहे. खरं म्हणजे पवारांनी नेमकं प्रकरण काय आहे हे पवारांना माहीत नाही, ते त्यांनी जाणून घ्यायला नको. पण पवारांनी ते प्रकरण माहीत असून, ते त्यांना उमजलं असूनही केवळ amitshah यांची टीका जिव्हारी लागल्यामुळे त्या तडीपार या विश्लेषणाचा त्यांनी आधार घेतला मित्रांनो. आणि इथेच कळतं की पवारांच्या ही टीका जिव्हारी लागलेली आहे. मंडळी, या देशामध्ये अनेकांवर आरोप झाले. जर amitshah यांच्यावर तडीपार झाल्याचा आरोप खरा असेल तर असं म्हणतात की पवार ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या विमानातून काही लोकांनी प्रवास केला आणि ते अंडरवर्ल्डशी संबंधित होते, हाही आरोप होतो. मग तो आरोप खरा म्हणायचा का? मंडळी, जर असे आरोप काढायला गेले ना तर भरपूर निघतील, पण पवारांना त्याच्याशी सध्या तरी कर्तव्य नाहीये. ज्या वेळेस समोरची व्यक्ती काही बोलते आणि ती टीका ज्यावेळेस जिवारी लागते त्यावेळेस सैरभैर व्हायला होतं आणि तशी अवस्था पवारांची तर झालेली नाही ना. amitshah हे दखल घेणारे, नोंद घेणाऱ्या व्यक्ती नाहीयेत असंही sharadpawar म्हणाले. मग मित्रांनो, एक लक्षात घ्या की याच amitshahंना भेटायला पवार दिल्लीला का गेले होते? आणि या अगोदर म्हणजे ज्या वेळेस अजित पवार भाजप सोबत आले आणि आपल्या मुलीची सोय लावायची या हेतूंनी पवारांनी नेमकी कोणाची भेट घेतली होती? आता amitshah नोंद घेणारी व्यक्ती नाहीये, पण त्यावेळेस amitshah नोंद घेणारी व्यक्ती नव्हती का? आजही पवारांना भाजपशी सूत जुळवायचंय.
पण अडचण आहे ती म्हणजे आपल्या मुलीची केंद्रीय मंत्रिमंडळात सोय लावायला मोदी शहा तयार नाहीयेत आणि त्यामुळे हे सगळं गाडं अडलेलं आहे. इथे सगळं गाडं अडलेलं आहे आणि ते गाडं अडल्यामुळे पवार सध्या कमालीचे नाराज आहेत. पवारांना कळतंय की आपल्याकडे जे खासदार आहेत ते फार काळ आपल्या सोबत राहणार नाहीयेत, जे आमदार आहेत तेही राहणार नाहीयेत, ते अजितदादांकडे जातील, ते खासदारही अजितदादांकडे जातील. अशा वेळेस पवारांची राष्ट्रवादी हिचं अस्तित्व काय हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पवारांना खरंच भाजपशी जुळवून घ्यायचंय, पण सुप्रिया सुळेंची कुठेही तजबीज होत नाहीये आणि ती खरी अडचण आहे. आणि त्यात amitshah आंनी जी टीका केली ती टीका पवारांच्या जिवारी लागलेली आहे, पवारांच्या जिवारी लागलेली आहे आणि त्यामुळेच फेक नरेटिव्हचा आधार sharadpawar यांनी घेतलेला आहे, sharadpawar यांनी घेतलाय आणि तो त्यांच्या या आजच्या वक्तव्यातून स्पष्ट जाणवतो. असो, पवार ज्यावेळेस रागवतात त्यावेळेस ते आपली सद्विवेक बुद्धी गमावून बसतात का? आतापर्यंत फार क्वचित असं झालेलं आहे, पण मागच्या काही महिन्यांमध्ये हे सातत्याने घडतंय, हे सातत्याने घडतंय आणि त्याची कारणं अर्थातच जनतेने महायुतीला दिलेलं बहुमत आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.